श्रीराम समर्थ. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. परमपूज्य प्राध्यापक के. व्ही. बेलसरे लिखित श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र आणि वाङ्मय या पुस्तकातील पुढील वृत्तांत. गुरुवार, तारीख 18 डिसेंबर. गुरुवारी सकाळी शौचमुखमार्जन झाल्यावर श्रीरामरायाच्या दर्शनास श्री महाराज आले. दम्यामुळे सगळी रात्र उभे राहून काढल्याने त्यांच्या पायीची सूज जास्तच वाढली होती. चालण्यासही त्यांना श्रम होत होते. रामाला नमस्कार केल्यावर आपण सिंहासनावर बसून लोकांना त्यांनी बसण्यास सांगितले. त्यांनी बोलण्यास आरंभ केला आणि 10-15 मिनिटात स्त्री पुरुषांनी सर्व मंदिर भरून गेले. बसलेल्या मंडळींकडे त्यांनी एकदा नजर टाकली. ते जरासे हसले आणि जणू काय गंमतीने गप्पा चालाव्यात अशा स्वरात बोलले, बघा रे बुवा, आमची जागा फार दिवस रिकामी पडली आहे, म्हणून आता रामाची चिठ्ठी आली आहे. मला जाणे जरूर आहे. तुम्ही आनंदाने निरोप द्या. भगवंताच्या नामाला विसरू नका. हेच माझे शेवटचे सांगणे आहे. चमत्कार असा की कितीतरी दिवसांपासून ते आपल्या जाण्याविषयी सर्वांना स्पष्ट सांगत होते, परंतु कोणाला ते खरे वाटलेच नाही. लोक म्हणत, महाराज नेहमीच असे बोलतात. नैमिषारण्यात जाण्याची त्यांची भाषा आज पुष्कळ दिवस आम्ही ऐकत आहोत. बरे, श्री महाराज देखील स्वतःच्या जाण्याविषयी सांगताना इतके हसत खेळत बोलत की ऐकणाऱ्याला त्यांच्या शब्दाचे खरे महत्त्व वाटतच नसे. बाकीच्या लोकांचे राहू द्या, पण डॉक्टर जोशी यांनी हृदय तपासले असता आणि त्याची अवस्था फारच वाईट आहे आढळलेली असूनसुद्धा श्री महाराज आता 4-8 दिवसात जाणार हे त्यांच्या लक्षात आले नाही. पण याला कारणही तसेच होते.
दोनच दिवस आधी म्हणजे मंगळवारी बत्ताशा घोडा मस्ती करून हिसकाहिसकी करू लागला. म्हणून विश्वनाथ येऊन म्हणाला, महाराज, तो बत्ताशा बघा, काय मस्ती करून राहिला आहे. मी काय करू? श्री महाराज म्हणाले, त्याला सांग मी येतो आहे. काही वेळाने ते घोड्याकडे गेले. त्यांना पाहिल्याबरोबर बत्ताशा मोठ्याने खिंकाळला आणि फार खुश झाला. श्री महाराज त्याच्याजवळ गेले. त्यांनी त्याच्या अंगावरून हात फिरवून पाठीवर थाप मारली व ते परत निघाले. तेव्हा तो फार अस्वस्थ झाला. मग मात्र त्यांनी त्याला बाहेर काढला आणि चांगला 5-10 मैल रपेट करवून आणला. तेव्हा कोठे तो शांत झाला. त्याला पाहून ते बोलले, मुक्या प्राण्याला देखील शेवटी सेवा घ्यावी अशी इच्छा झाली. राम कसा सगळीकडे भरलेला आहे. हृदयाची धडधड चालू असून व पायांवर इतकी सूज आली असता देखील जर ते घोड्याला इतका पळवू शकतात तर त्यांच्या प्रकृतीबद्दलचा अंदाज कसा कळणार? काही दिवसांपूर्वी चार मंडळी घेऊन ते सहज बोलत बसले असता एकाएकी त्यांच्या गळ्याला मोठा फोड आला. पाहता पाहता दुसरा फोड आला, तिसरा आला, चौथा आला. 10 मिनिटांमध्ये सगळा गळा फोडांनी भरून गेला. काही कालाने ते फोड आपोआप बरे झाले. फोड एकाएकी आले कसे व ते एकाएकी गेले कसे हे कोणालाच समजले नाही. अशा गोष्टींचे कारण विचारले असता विचारणारा समजूतदार असेल तर ते नीट सांगत, नाहीतर त्याची उगीच समजूत करीत. सांगण्याचा मुद्दा इतकाच की गुरुवारी सकाळी त्यांनी आपण लवकरच जाणार असे सर्व लोकांना अगदी स्पष्टपणे सांगितले. त्यानंतर 1.5 तास निरूपण झाले. श्री महाराज म्हणाले, जे दृश्य असते ते आज ना उद्या नाश पावते. दृश्य हे दृश्यपणात असताना स्वतंत्र नसते, ते भगवंताच्या अधीन असते. म्हणून जगात जी जी गोष्ट घडते ती ती भगवंताच्या इच्छेनेच घडते हे आपण ओळखावे. आपला देह हा दृश्य आहे, अर्थात त्याला चालवणारा भगवंत देहात आहे. त्याच्या अनुसंधानात राहण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. हे अनुसंधान भगवंताच्या नामाने साधते. म्हणून तुम्ही सर्वांनी नाम घेण्याचा निश्चय करावा. आपले चित्त नामामध्ये गुंतले म्हणजे देहाला प्रारब्धाच्या स्वाधीन करता येते.
ही युक्ती ज्याला साधली त्याला सुखदुःखाची बाधा उरली नाही. व्यवहाराच्या मार्गाने जात असता भगवंताचे नाम कधी विसरू नये. आपल्या प्रयत्नाला जे फळ येईल ती भगवंताची इच्छा समजून जे पदरात पडेल त्यात समाधान मानावे. आपण प्रपंची लोक आहोत म्हणून प्रपंचाला उचित असणारा प्रयत्न केल्यावाचून कधी राहू नये. पण प्रपंच हेच आपले सर्वस्व आहे असे न समजता त्यामध्ये भगवंताला विसरू नये. परमार्थाला सदाचरणाची फार जरूर आहे. उगीच भलत्याच सांगण्याला भुलू नये आणि अनिती अधर्माच्या मार्गाला जाऊ नये. संत सांगतात त्याच्यावर विश्वास ठेवून मुखात नाम ठेवावे आणि सदाचरणाने वागून प्रपंच करावा. असे जो वागेल त्याचे कल्याण राम खात्रीने करील असे मी सर्वांना वचन देतो. त्या दिवशी संध्याकाळी 6:30-7 वाजण्याच्या सुमारास श्री महाराज धाकट्या राममंदिराकडे गेले. रामाचे दर्शन घेऊन झाल्यावर जवळच भाऊसाहेब केतकर यांचे बिऱ्हाड होते, तेथे ते गेले. श्री महाराज आपल्याकडे एकटे आलेले पाहून भाऊसाहेबांना व त्यांच्या कुटुंबाला फार आनंद झाला. बसता बसता श्री महाराज भाऊसाहेबांच्या मंडळींना म्हणाले, बाई, मला फार भूक लागली आहे. काय असेल ते खायला द्या. श्री महाराजांनी स्वतःसाठी अमुक एक वस्तू कोणाजवळ मागितली असे त्यांच्या सहवासाला सतत राहणाऱ्या कोणाही माणसाला सांगता येणार नाही. डॉक्टर कुर्तकोटी जवळजवळ 9 वर्षे एखाद्या छायेप्रमाणे श्री महाराजांच्या बरोबर वावरले. ते पुढे एकदा म्हणाले, पुष्कळ लोक मला विचारतात की श्री महाराजांचे वैशिष्ट्य असे मी काय पाहिले? यावर मला एकच सांगता येईल की मला अमुक एक वस्तू हवी हे शब्द त्यांनी उच्चारलेले मी कधी ऐकले नाहीत. तहान लागली तर त्यांनी कधी पाणी मागितले नाही. भूक लागली तर कधी खायला मागितले नाही. थंडीने अंग गारठण्याची वेळ आली तरी कधी कपडा मागितला नाही. उकाड्यामुळे घामाच्या धारा लागल्या असून देखील कधी पंखा मागितला नाही. आजारी पडले तर कधी औषध मागितले नाही. पैशाची अत्यंत जरूर असून देखील कधी कोणापाशी हात पसरला नाही.
मला अमुक हवे हे वाक्यच श्रीमहाराजांना येत नव्हते असे वाटते. आपल्या देहाला त्यांनी नावडत्या बायकोप्रमाणे वागविले. देहाला जरूर असणाऱ्या गोष्टी त्याला मिळाल्या तर मिळाल्या वा न मिळाल्या तर न मिळाल्या अशा वृत्तीने श्रीमहाराज जन्मभर वागले. पूर्ण वासनानाश झाल्याशिवाय कोणीही असे वागू शकणार नाही. कधी कोणाजवळ काही न मागणारे श्रीमहाराज क्वचित प्रसंगी सकाळच्या वेळी भाऊसाहेबांच्या कुटुंबाकडे जाऊन म्हणायचे, बाई मला भूक लागली आहे, काहीतरी खायला द्या. कालच्या रात्रीची शिळी भाकरी आमटी असली तरी चालेल, मला शिळी भाकरी आवडते. अशा रीतीने त्यांनी शिळी भाकरी खाल्लेली सर्वांना ठाऊक आहे. असो, त्या दिवशी श्रीमहाराज भाऊसाहेबांच्या बिऱ्हाडी आले. त्यावेळी लहान मुलांच्यासाठी भात टाकलेला होता. सौबाईंनी भात झाल्याबरोबर तव्यावर थोडे पिठले टाकले आणि भाऊसाहेब व श्रीमहाराज असे दोघेजणच जेवावयास बसले. श्रीमहाराजांच्या बरोबर नेहमी 10-12 मंडळी असायचीच, पण त्या दिवशी मात्र त्यांच्याबरोबर कोणी नव्हते. जेवण चालू असता भाऊसाहेब सहज म्हणाले, आपण थोडी विश्रांती घ्या म्हणजे जरा बरे वाटेल. यावर श्रीमहाराज बोलले, भाऊसाहेब, या लोकांच्यासाठी खटपट करायला कोणी तयार होत नाही. हे सगळे हिंगजिऱ्याचे गिऱ्हाईक आहेत. केशर कस्तुरी मागणारा कोणी भेटत नाही. प्रत्येकाला प्रपंचासाठी देव पाहिजे. देवासाठी देव पाहिजे असे म्हणणारा हा खरा कस्तुरीचा चाहता. असा मनुष्य भेटणे कठीण जाते. म्हणून सामान्य माणसांनाच आपण तयार करीत राहिले पाहिजे. भाऊसाहेब, मला या कार्यामध्ये रामाने पुष्कळ यश दिले आहे. देह हा कष्टासाठीच असल्यामुळे त्याचे सुख वा दुःख सारखेच मानावे. जेवण झाल्यावर 5-10 मिनिटे विश्रांती घेऊन श्रीमहाराज परत मोठ्या राममंदिराकडे गेले. जानकी जीवनस्मरण जय जय राम.